आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
संगतिर्थमध्ये भाविकांच्या उपस्थितीत ओम श्री पंचाक्षर माहेश्वर जंगम पौरोहित मंडळ महाराष्ट्र राज्य प्रतिमा रुद्राभिषेक सोहळा पडला पार. तुकाराम बाबा यांच्या दिव्य सानिध्यात अनेक जिल्ह्यातील पुरोहितांची उपस्थिती. जत तालुक्यातील प्रसिद्ध संघतीर्थ वळसंग येथे श्री ओम पंचाक्षरी माहेश्वर जंगम पौरोहित मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने श्री दानमादेवी व सोमनाथ मंदिर परिसरात मासिक शिवरात्रीच्या निमित्ताने ओम प्रतिमा रुद्राभिषेक सोहळा आयोजित करण्यात आला होता. ओम नमः शिवायच्या नामोच्चारात हजारो भाविकांच्या उपस्थितीत सोहळा पार पडला. रायगड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड राज्याभिषेक सोहळ्यात सहभागी झालेले पुरोहित तथा श्री ओम पंचाक्षरी माहेश्वर जंगम पौरोहित मंडळाचे अध्यक्ष माहेश्वर मूर्ती पांडुरंग जंगम, सचिव महेशकुमार जंगम, खजिनदार राजपुरोहित प्रकाश स्वामी, उपाध्यक्ष श्रीकुमार हिरेमठ यांच्यासह संगतीर्थ वळसंग येथील लोकप्रतिनिधी उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली रुद्राभिषेक, अभिषेक पूजन व विविध वैदिक विधी पारंपरिक पद्धतीने पार पडले. मंदिरात ओम नमः शिवायच्या गजराने वातावरण भक्तिमय झाले होते. राज्याच्या विविध भागातून आलेल्या बाह्य भक्तगणांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती या सोहळ्याला लाभली. सकाळी पवित्र स्नान व पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर ओम प्रतिमेवर रुद्राभिषेक, विविध अभिषेक विधी, महाआरती आणि प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी यशस्वी आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली. भक्तांसाठी भोजन, प्रसाद, निवास व इतर सोयी सुविधा उत्तम प्रकारे करण्यात आल्या होत्या. यावेळी बोलताना माहेश्वर मूर्ती पांडुरंग जंगम म्हणाले की हा धार्मिक सोहळा केवळ आध्यात्मिक श्रद्धेचे प्रतीक नसून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा जतन करणारा असा एक प्रेरणादायी पर्वणी आहे. भाविकांनी अशा भक्तिपर कार्यक्रमाचा सातत्याने अनुभव घ्यावा व पुढील पिढीपर्यंत हा परंपरेचा वारसा पोहोचवावा असे आवाहन केले. यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले, जत हा दुष्काळी तालुका असला तरी तालुक्याला आध्यात्मिक मोठा वारसा लाभलेला आहे. जतच्या भूमीत अनेकांनी आध्यात्मिक क्षेत्रात दिलेले योगदान वाखाणण्याजोगे आहे. जतच्या या भूमीतील आध्यात्मिक वारसा सर्वांनी जपावा असे आवाहन केले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.